घडत तांगडा येथे घरगुती गॅसचा स्फोट होऊन संसार उपयोगी साहित्य जळून काप शेतकऱ्याचे चार लाख रुपयाचे नुकसान अन्य धान्यासह रोख रक्कम व संसार उपयोगी साहित्य जळाले आज दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसवर सोमवार रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील शेतकरी शांताराम गोविंदा तांगडे यांच्या घराला दिनांक सहा एप्रिल रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास गॅसची गळती होऊन भडका झाला व याविषयी सविस्तर माहिती अशी की शांताराम गोविंदा तांगडे हे आजोबाई संस्थान अनवा येथे दर्शनासाठी गेले असता सदरची घटना घडली गट आहे यावेळी शेजाऱ्यांनी जाळ पाहून घराकडे धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला मात्र गॅसने भडका घेतला होता व भडक्यामध्येच घरात ठेवलेले पेटीतील दोन लाख साठ हजार रुपये व दहा ते पंधरा क्विंटल डॉलर हरभरा गहू आणि संसार उपयोगी साहित्य असे एकूण चार लाख रुपयाचे नुकसान या शेतकऱ्याचे झालेले आहेत यावेळी सदर घटनेचा संबंधित कंपनीने पंचनामा करून योग्य तो मावजा द्यावा अशी मागणी तांगडा येथील शेतकरी वर्गातून मागणी केली जात आहेत न्यूज रिपोर्टर हरी बोराडे जी इंडिया चोवीस तास न्यूज जालना

ताई मला सांगा तुमच्या घराशेजारी घर तुम्ही प्रत्यक्षदर्शी होता का काय नाव हो तुमचं माझं नाव शारदा कडबा पांडे आम्ही त्यांच्या शेजारी राहतो ज्यावेळेस जाळ जावल झाला त्यावेळेस आम्हाला आवाज आला एकदम भयानक आवाज आला कि आवाज सगळे ओरडत होते काय झालं म्हणून आम्ही बाहेर बघितलं तर पूर्ण जाळ होता येऊन बघितलं सगळे पाणी घेतलं विजवलं गॅस सगळं घरातलं पूर्ण जळालं काय सुद्धा घरात राहिलेलं नाही बघा ते गॅस घेऊन कोणी वाचवलं काय गणेश तांगडे यांनी वाचवलं आम्हाला काहीच कळत नव्हतं काय करावं म्हणून सगळं दूर चौकडं काहीच दिसत नव्हतं आई त्यांची वरडत होती वडील रडत होते काय म्हणजे पूर्ण घरात पाणी सगळं आम्ही भिजवलं कमीत कमी वीस पंचवीस जण होतो आम्ही इथं कोणी बाटले गे कोणी कळशे गे कोणी काय घे आम्हाला व्हिडिओ काढता आला नाही काय नाही काही सुद्धा समजलं नाही कोणाचे सुद्धा काहीच नाही सगळं धिंगाणा झाला सगळा ते कुठे जायला होते घरचे लोक ते आजोबाईच्या संघाला जायला होते घरी कोणी नसताना कुलूप लावलं होतं कुलूप ते गणेश तांगड्यानी डायरेक्ट तोडलं लातांनी मागून दररोजा तोडला आम्ही माझ्या दारांनी माझ्या नवऱ्यानी सगळ्यांनी आम्ही धावपळ केली गॅस न सगळं गॅसनी झालंय बागा हे काय दुसरं काय नाही नि सगळं झालं झालं त्यावेळेस सगळे म्हणजे काय सुचतच नव्हतं डायरेक्ट सगळे कपडे त्यांच्या घरात काय सुद्धा खायला सुद्धा काय राहिलं नाही बघा त्यांचं काहीतरी झालं पाहिजे काय सुद्धा राहिलं नाही सगळं जळून झालं गरीब लोक आहेत ते माझी एवढीच विनंती आहे खूप कष्ट करतात ते आज व्हायला नको होत सगळे धावले पण काहीच उपयोग झाला नाही एकदम सगळं जा कुठं दूर सगळं काहीच म्हणजे काहीच कळत नव्हतं मी स्वतः भांडवळ बघितलं रात्रभर कोणी झोपलं नाही काय खाल्लं नाही काय नाही सगळे तशीच तशी बसलेले आहेत सगळे आता काय मागणी आहे तुमची आमची मागणी हीच आहे एवढं जे झालं तेवढी सगळी भरपाई करून द्या त्यांच्या घरात भरपूर पैसा होता सगळं सोननानं घरीच ठेवून गेले होते ते जत्राला जायचं म्हणून ते काय घालून गेले नव्हते तिच्या लग्नासाठी त्यांनी पैसे सुद्धा घरात जुळून ठेवलेले होते